मुसळधार पावसामुळे चंदगडमध्ये तारांबळ...जांबरे, जंगमहट्टी, घटप्रभा प्रकल्प 100% भरले. प्रचंड विसर्गामुळे नद्यांना पूर, बंधारे जलमय.
चंदगड तालुक्यात गेल्या 24 तासात मुसळधार पावसाने थैमान घातले असून तिन्ही मध्यम प्रकल्प 100% क्षमतेने भरले आहेत. जांबरे, जंगमहट्टी आणि घटप्रभा प्रकल्पातून सुरू असलेल्या प्रचंड पाणी विसर्गामुळे नद्यांना पूर आला आहे. परिणामी अनेक बंधारे पाण्याखाली गेले असून नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जांबरे प्रकल्पाची पाणी पातळी 737 मीटरवर पोहोचली असून 23.23 दशलक्ष घनमीटर साठा झाला आहे. मागील 24 तासात 137 मिमी पावसाची नोंद झाली. सांडव्यातून 1514 क्युसेक आणि विद्युतगृहातून 240 क्युसेक पाणी सोडले जात आहे. त्यामुळे कोकरे चंदगड, कुर्तनवाडी व हल्लारवाडी येथील बंधारे जलमय झाले आहेत. जंगमहट्टी प्रकल्पाची पातळी 726.35 मीटर असून 34.65 दशलक्ष घनमीटर साठा झाला आहे. मागील 24 तासात 73 मिमी पाऊस झाला. सांडव्यातून 634 क्युसेक पाणी सोडले जात असून ताम्रपर्णी नदीवरील कोवाड येथील बंधारा पाण्याखाली गेला आहे. घटप्रभा प्रकल्पाची पातळी 742.35 मीटर असून एकूण 44.172 दशलक्ष घनमीटर साठा झाला आहे. मागील 24 तासात तब्बल 220 मिमी पावसाची नोंद झाली. सांडव्यातून 5580 क्युसेक व विद्युतगृहातून 800 क्युसेक पाणी सोडले जात आहे. त्यामुळे घटप्रभा नदीवरील पिळणी, तारेवाडी, हिंडगाव, बिजूर भोगणी, कानडी सावर्डे, अडकूर व कानडेवाडी हे सातही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोवाड येथे जुन्या बंधाऱ्यावर पाणी आले आहे, मात्र बाजारपेठेत पाणी प्रवेशलेले नाही. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देत बचाव यंत्रणा सज्ज ठेवली आहे. शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान होण्याची भीती असली तरी पाणी साठ्याच्या दृष्टीने परिस्थिती समाधानकारक असल्याचे शेतकरी वर्गाचे म्हणणे आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.